गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या युट्यूब मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा शिष्यवृत्ती मंथन बी टी एस एमटीएस इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी भाषा विषयाचा उतारा आणि त्यावर आधारित सराव प्रश्न आपण पाहत आहोत विद्यार्थी मित्रांनो आज आपण उतारा क्रमांक एकशे पस्तीस आणि उतारा क्रमांक एकशे छत्तीस असे दोन उतारे या ठिकाणी घेणार आहोत आवाज क्लिअर येत असेल तर यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा ओके okay. चला थोडासा उशीर झालेला आहे क्लास सुरू करण्यासाठी तुम्ही कोठे राहता ओके घरी राहतो बेटा चला विद्यार्थी मित्रांनो आता आपण ओके आवाज क्लिअर येत आहे के थँक्यू बेटा एकाने यस म्हटलं तरी चालतं चला उतारा वाचण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी प्रश्न वाचूया आणि त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया विद्यार्थी मित्रांनो अत्यंत महत्वाचा उतारा आपण यानंतर एकशे असे दोन उतारे घेणार आहोत ओके प्रश्न पहिला लेखकाला कोणता प्रसंग त्रासदायक वाटे पर्याय डॉक्टरांचे येणे बी प्रात्यक्षिक करण्याचे सी जेवण करणे डे आईची माया प्रश्न क्रमांक दोन तुमच्या समोर आई जबरदस्तीने का भरवत असे पर्याय ए प्रात्यक्षिकासाठी बी उल मुलगा उलटी करत असे म्हणून सी मुलाच्या आरोग्यासाठी डी मुलाच्या सांगण्यावरून प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर लेखक स्वतःहून का जेवत नसे त्याला जेवणाचा कंटाळा असे बी आईचे भरवणे त्याला आवडे सी बाबांची तशी ताकीद असल्यामुळे आणि डी आईच्या प्रात्यक्षिकासाठी विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न तुमच्या समोर आईला कोण घाबरवत असत पर्याय ए वडील बी डॉक्टर सी मुलगा डी लेखक पुढचा प्रश्न या शब्दाचा शब्द आहे पर्याय ए मदत बी नकार सी सहजता आणि डी विद्यार्थी या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा काळजीपूर्वक समजपूर्वक आकलनपूर्वक मोठ्याने वाचायचा आहे मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा हा उतारा क्रमांक एकशे पस्तीस क्रमांकाचा आहे ओके okay, आता कोणीही कमेंट करू नका फक्त उतार्याकडे लक्ष द्या एखाद्या वेळेस हा उतारा झालेला जरी असला तरी पुन्हा तो करा ओके okay, विराज बेटा आता कोणीही कमेंट करू नका चला लहानपणातील अतिशय क्लेशदारक आठवण म्हणजे मला कायम जबरदस्तीने खायला घालत त्या प्रसंगात पहा लेखक लहान असतानाची गोष्ट सांगत आहेत की लहानपणातील अतिशय एक आठवण म्हणून त्यांनी सांगत आहे क्लेशधारक आठवण होती ती कोणती की जबरदस्तीने त्यांना लहानपणी खायला घालत असत तुम्हाला सुद्धा तसं खायला घातलेलं असेल खाण्याच्या बाबतीत मी फार कटकट्या होतो मला कधी भूकच लागत नसे त्यामुळे कधीही खायचे म्हटले की मी खूप खळ खळखळ करत असे म्हणजे त्रास देत असे मग नाक दाबले की तोंड उघडतं या म्हणीचे प्रात्यक्षिक माझ्यावर होई नाब दागलं म्हणजेच काय ही एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्याला दुसरा उपाय शोधावा लागतो त्या म्हणजे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक माझ्यावर आई माझे नाक चिमचित आणि खरोखरच आई त्याचे नाक चिमचित पकडत असे आणि माझे तोंड उघडले की चपळाईने घास आत धकली अशा पद्धतीने जबरदस्तीने भरवलेली मी कधी कधी उलटून टाकत असे माझ्या या असहकाराने आई बाबा अगदी त्रासून जात वर डॉक्टर त्यांना घाबरवत असत की याची तब्येत नाजूक आहे नीट खाल्लं पाहिजे त्यानं आणि म्हणून आई मला जबरदस्तीने खाऊ घालत असे विद्यार्थी मित्रांनो छोटासा उतारा आपल्या सुद्धा लहानपणीची आठवण हा उतारा करून तुम्हाला सुद्धा आठवत असेल की तुम्ही लहानपणी किती कटकटे होते आई बाबा आजी आजोबा सगळे ताट घेऊन मागेच चला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न पहिला तुमच्या समोर लेखकाला कोणता प्रसंग त्रासदायक वाटे डॉक्टर अंजनी प्रत्यक्ष करना थे जीवन करने आई जी माया ओके okay, चला विद्यार्थी मित्र बरे विद्यार्थी पर्याय सि म्हणतात भार्गवी पांच श्रेयश अभिलाषा भागे श्रीsanप शिवम जयराम विराज इमानी अनुज मानसी रिद्धि कल्याणी आर्यन जानवी सिद्धिका ओके okay, पढखान अवले चला चव्हाण ओके okay. चला आविष्कार पृथ्वीराज युवराज शुभम करण कुणाल ओके बरेच विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत त्याला कल्याणी अक्षदा अनुज पंकजा व्हेरी गुड चला योग्य उत्तर पाहूया थोडासा सोपा उत्तर आहे आपण पुढे जाऊया लवकर लवकर लेखकाला कोणता प्रसंग त्रासदायक वाटेल डॉक्टरांचे येणे का नाही प्रात्यक्षिक करण्याचे नाही तर जेवण करणे हे त्रासदायक वाटे आईची माया नाही पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे पुढचा प्रश्न तुमच्या समोर क्रमांक दोन आई जबरदस्तीने का भरवत असे पर्याय ए प्रात्यक्षिकासाठी बी उलटा बी मुलगा उलटी करत असे म्हणून सी मुलाच्या आरोग्यासाठी डी मुलाच्या सांगण्यावर प्रश्न क्रमांक लिहा म्हणजे तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात ते कळेल चला स्वराज्ञ ओके हर्षवर्धन भार्गवी जानवी आर्यन तिद्धी सुरन पार्थ हिमानी दुर्गा श्रेया भाग्यश्री पंकजा शिवम व्हेरी गुड समर्थ जयराम अनुज जानवी गौरव धस लिहित चला समृद्धी आदित्य कल्याणी व्हेरी गुड सिद्धांत दुर्गा वरद स्वयं ओके कोकणे जयराम आनंद विराज चला प्रश्न क्रमांक एक च उत्तर नाही तर दोनचं उत्तर द्यायचं आपल्याला ओके चला काही विद्यार्थी उशिरा जॉईन झाले असतील किंवा काही विद्यार्थी नंतर क्लास करत असतील त्यांनी नाव नाही आले तरी चालतं परंतु उत्तर मात्र कमेंट करण्याचा प्रयत्न करत चला आणि हे प्रश्न वहीमध्ये लिहून घेत चला चला वेद दुर्गा भाग्यश्री वेदांत चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आई जबरदस्तीने का भरवत असे प्रात्यक्षिक करण्यासाठी म्हणून का नाही मुलगा उलटी करत असे म्हणून नाही तर मुलाच्या आरोग्यासाठी पर्याय क्रमांक सी मुलाच्या सांगण्यावरून नाही पहा कट पद्धतीने जा म्हणजे आपलं योग्य उत्तर आपल्याला मिळेल शंभर टक्के आपलं उत्तर बरोबर येईल म्हणजे चुकणार नाही प्रश्न पुढचा लेखक स्वतःहून का जेवत नसे त्याला जेवणाचा कंटाळा असे बी आईचे भरवणे त्याला आवडे सी बाबांची तशी ताकीद असल्यामुळे आणि डी आईच्या प्रात्यक्षिकासाठी योग्य उत्तर निवडायचे प्रश्न क्रमांक टाका म्हणजे उत्तर हर्षवर्धन व्हेरी गुड बेटा जान्हवी हिमानी सुरनर मिलिंद भार्गवी ओके अनुज पंकजा स्वराज्ञ पार्थ व्हेरी गुड चला समृद्धी आर्यन गौरव भाग्यश्री श्रेया शिवम खूप सारे विद्यार्थी अतिशय वेगाने उत्तर देत आहेत ओके को लक्षात नाही ला चला गुंजन आनंद जयराम भिसे व्हेरी गुड संगेवार भिलारी नावल्या दुर्गा वेदांत अनुज प्रज्वल जयराम नैतिक कल्याणी अक्षदा व्हेरी गुड विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पहा लेखक स्वतःहून का जेवण करत नसे त्याला जेवणाचा कंटाळा होता का म्हणून का हे होऊ शकतं परंतु इतर तीन पर्याय पण वाचा आईचे भरवणे त्याला आवडे म्हणून तो स्वतःहून जेवत नसे का नाही बाबांची तशी ताकद असल्यामुळे तशी तो स्वतःहून जेवत नसे का नुणी दिश्यों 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 दिश्यों। हे होऊ शकत नाही आईच्या प्रात्यक्षिकासाठी तो स्वतःहून जेवत नसे का नाही तर त्याला जेवणाचा कंटाळा होता आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे पुढचा प्रश्न तुम्हाला तुमच्या समोर आईला कोण घाबरवत असत वडील डॉक्टर मुलगा लेखक सोपा प्रश्न परंतु तितकाच महत्वाचा ओके okay, गुंजन प्रश्न क्रमांक च उत्तर द्यायचंय समर्थ वेरी गुड शिमानी पंकजा पार्थ भार्गवी रिद्धी श्रेया मानसी विराज कोकणे आदित्य जयराम वेदांत अभिलाषा हेच नाव आहे सर ओके okay, अपूर्वा ठीक आहे अपूर्वा भिलारी तरी पण आपलं फर्स्ट नेम क्वेश्चन नंबर आणि ऑप्शन नंबर लिहित चला चला समृद्धी कल्याणी प्राची सिद्धिका ओके दुर्गा संगेवार व्हेरी गुड चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पाहूया आणि पुढे जाऊया आईला कोण घाबरत असत वडील घाबरत असत का नाही डॉक्टर घाबरत असत का होय मुलगा नाही लेखक नाही काय म्हणून घाबरत असत की याची तब्येत अजून नाजूक आहे याने खाल्लं पाहिजे असं म्हणून ते घाबरवत असत चला विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी ओढलं त्यांचं अभिनंदन पुढचा प्रश्न तुमच्या समोर असहकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मदत नकार सहजता स्वत आता आपल्याला माहिती असहकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शब्दा शब्दा सहकार असा होऊ शकतो परंतु इथे तर पर्यायामध्ये नाही आणि म्हणून मुलं कन्फ्युज होऊ शकतात परंतु कण गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही त्याचं स्पष्टीकरण मी इथे देणार आहे गौरव सुरनर कृष्णा जान्हवी आर्यन संध्या ओके साधना दीक्षा चला व्हेरी गुड खूप सारे विद्यार्थी कोमल पूजा वेदिका सिद्धांत प्राची अक्षदा दुर्गा सिद्धी समर्थ चला साधना जयराम भार्गवी खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत आणि पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत प्रश्न क्रमांक पाच चे उत्तर असहकार या शब्दाच्या विरोधात शब्द आहे मदत सहकार करण्याच्या विरुद्धात असहकारच्या विरुद्ध सहकार सहकार म्हणजेच मदत नकार नाही सहजता नव्हे स्वतः नाही पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने हा उतारा ज्या विद्यार्थ्यांनी पाच पैकी पाच प्रश्नांचे उत्तरे दिले त्यांचं अभिनंदन ज्यांचे चुकले त्यांनी दुरुस्त करून घेत चला विद्यार्थी मित्रांनो पुढचा उतारा तुमच्या समोर उतारा क्रमांक एकशे छत्तीसावा थोडासा मोठा उतारा आहे परंतु महत्वाचा आहे आणि म्हणून लवकर लवकर घेऊया उतारा वाचण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण उतारा खालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया प्रश्न पहिला समोर आता प्रांजल गोंजन बेटा ठीक आहे तुमचे पाच पैकी पाच जरी आले तरी अभिनंदन चुकलं तरी अभिनंदन कारण तुम्ही प्रामाणिकपणे उत्तरे कमेंट करत आहात प्रश्न पण अशाच पद्धतीने वहीमध्ये प्रामाणिकपणे लिहून चला आणि तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवा विद्यार्थी मित्रांनो या उतारातील पहिला प्रश्न मानवाने लिहिण्याचे साधन म्हणून सर्वप्रथम कशाचा वापर सुरू केला पर्याय ए खडूचे तुकडे मातीचे ढेगळेला उंचला पुढचा प्रश्न तुमच्या समोर प्रश्न वाचले आणि पर्याय वाचले की आपल्याला उतारा वाचल्या वेळी प्रश्नाचं उत्तर चटकन मिळतं आधी मानवाने आपले विचार डायडॅश करून ठेवले झाडावर प्राण्यांच्या चमड्यावर गुहेच्या भिंतीवर जमिनीवर प्रश्न तिसरा तुमच्या समोर आदि मानवाने लिहिण्यासाठी कशाचा उपयोग केला पर्याय ए खडूचे तुकडे आणि दगडी कोळसा बी खडूचे तुकडे व झाडाचा रस सी दगडी कोळसा व प्राण्यांचे रक्त डी झाडांचा रस व प्राण्यांचे रक्त बघूया आपण उतारा वाचल्यानंतर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळणार आहे पुढचा प्रश्न तुमच्या समोर मानवाच्या दृष्टीने लिहिण्याची साधने महत्वपूर्ण ठरतात कारण त्या साधनामुळे तो डायडॅश पर्याय ए चित्र काढू शकत असे बी दुसऱ्या माणसांचे पत्रे लिहू शकत असे सी, तो जे विचार करत असे त्याची नोंद ठेवू शकत असे आणि डी समोर अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल पर्याय ए मानवी संस्कृती बी अधिमानवाचा इतिहास बी आदिमानवाचे लेखन साधने आणि डी अधिमानवाने केलेली नोंद विद्यार्थी मित्रांनो आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचायचं आहे समजपूर्वक वाचायचं आहे आकलन पूर्णपूर्वक वाचायचं आहे आणि मोठ्याने वाचायचा आहे मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा हा उतारा हा क्लास संपल्यानंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण अत्यंत महत्वाची चाचणी आपण घेणार आहोत चाचणी क्रमांक शंभरावी चाचणी आपली होत आहे विद्यार्थी मित्रांनो चाचणीचं चा शतक आपलं पूर्ण झालेलं आहे उतारांचं तर शतक पूर्ण झालेलं आहेच शंभरावा उतारा संपलेला आहे परंतु चाचणीच चा सुद्धा शतक पूर्ण होत आहे आज आणि ही शंभरावी चाचणी ही सेंच्युरी तुम्ही सुद्धा पूर्ण सोडवा एक वेळेस सोडवा दोन वेळेस सोडवा तुमच्या मनावर चला विद्यार्थी मित्रांनो आता आपण उतारा वाचूया आणि मग नंतर प्रश्न सोडूया लिहिण्याची कला ही संस्कृतीच्या विकासातील महत्वाची बाब आहे कारण प्रत्येक संस्कृतीमध्ये लिहिण्याची कला ही महत्वाची मानलेली आहे लेखनाने मानव स्वतःचे विचार आणि कार्य यांचा संग्रह करू शकतो आपले विचार जे आहेत ते लिहून जर ठेवले तर त्याचा संग्रह होतो अखेरीस पेन तयार झाले मात्र त्यापूर्वी लिहिण्याची विविध साधने होती आता पेन आहे परंतु पूर्वीच्या काळी विविध साधने लिहिण्यासाठी होती उदाहरणार्थ आदिमानव हा गुहेच्या भिंतीवर माहिती कोरण्यासाठी व चित्रे काढण्यासाठी अनुकुचदार दगडाचा वापर करत असे आदी मानव जो होता तो काय करत असेल लिहिण्यासाठी अनुकुचदार म्हणजे टोकदार दगड तो गुहेच्या भिंतीवर लिहित असे ओके झाडाचा रस किंवा काही प्राण्यांच्या रक्तात ओके स्वतःचे अरे स्वतःचे बोट बुडवून त्याचा पेन सारखा उपयोग करत असेल झाडाचा रस निघत असे किंवा त्या रसाचा उपयोग सुद्धा लिहिण्यासाठी किंवा एखाद्या प्राण्याचं रक्त त्या बोटात बुडव बोट बुडवत असे आणि बोटाने लिहित असे नंतर त्याने मातीचे ढेकळे व खडूच्या तुकड्यांचा उपयोग लिहिण्यासाठी सुरू केला चिनी लोक उंटांच्या शेपटीच्या केसांनी बनवलेल्या कुंचल्यांचा उपयोग अक्षरे रेखाटण्यासाठी करत असत अशा पद्धतीने छोटासा उतारा परंतु महत्वाचा उतारा विद्यार्थी मित्रांनो आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहूया प्रश्न पहिला मानवाने लिहिण्याचे साधन म्हणून सर्वप्रथम कशाचा वापर सुरू केला खडूचे तुकडे मातीचे ढेकळे अनुकुचितार् दगड उंटांच्या केसांनी बनवलेला योग्य उत्तर निवडायचे धनश्री हर्षवर्धन व्हेरी गुड अभिलाषा जयराम जान्हवी सुरनर चव्हाण समर्थ ओके पार्थ सिद्धी शिवम करात अनुज मानसी श्रेया संध्या समृद्धी जयराम भगत वैष्णवी पंकजा अपूर्वा हिमानी जयराम सिद्धी गौरव भाग्यश्री आदित्य कल्याणी व्हेरी गुड बरेच विद्यार्थी पर्यायक्रमांक सी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर विद्यार्थी मित्रांनो मानवाने लिहिण्याचे साधन म्हणून सर्वप्रथम कशाचा वापर सुरू केला खडूच्या तुकड्यांचा केला का नाही मातीच्या ढेकळांचा नाही अनुकुचितार दगड होय उंटांच्या केसांनी बनवलेला उंचला हे चिनी लोक वापरत असत तर अनुकुचितार दगडा दगड हे उत्तर अगदी बरोबर आहे पर्याय क्रमांक सी पुढचा प्रश्न आधी मानवाने आपले विचार करून ठेवले झाडावर प्राण्यांच्या चमड्यावर गुहेच्या भिंतीवर जमिनीवर सोपा प्रश्न आहे परंतु सोपे प्रश्न विद्यार्थी चुकत असतात म्हणून कधी कधी अशा पद्धतीचे प्रश्न टाकले जातात चला वेदांत प्रश्न क्रमांक दोन सुर समर्थ व्हेरी गुड हर्षवर्धन रिद्धी हिमानी हुं? भी भी। हुं? दुर्गा जयराम वैष्णवी अनुज सिद्धी गुंजन स्वराज्ञ कल्याणी नलावडे भाग्यश्री सानप सूरज आनंद जयराम वरद वेरी गुड चला सिद्धांत भार्गवी भगत ओके दुर्गा अपूर्वा अक्षदा जयराम चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहे अगदी बरोबर आहे आधी मानवाने आपले विचार कोठे करून ठेवले झाडावर का नाही प्राण्यांच्या झाडा चमड्यावर नाही तर गुहेच्या भिंतीवर जमिनीवर नाही पर्याय क्रमांक सी हे उत्तर कशाचा उपयोग केला पर्याय ए खडूचे तुकडे आणि दगडी कोळसा बी खडूचे तुकडे व झाडाचा रस सी दगडी कोळसा व प्राण्यांचे रक्त डी झाडाचा रस व प्राण्यांचे रक्त सोपा प्रश्न आहे योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे चला वेरी गुड पार्थ प्रश्न क्रमांक तीनच उत्तर अनुज चव्हाण श्रेया जयराम सिद्धांत आर्यन समृद्धी शिवम सुरनर कल्याणी भगत सिद्धी संध्या मानसी ओके हर्षवर्धन जयराम गौरव अभिलाषा व्हेरी गुड हिमानी वैष्णवी आदित्य स्वराज्ञ अक्षदा अपूर्वा सूरज गुंजन ओके बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत योग्य उत्तर पहा आधी मानवाने लिहिण्यासाठी कशाचा उपयोग केला खडूचे तुकडे किंवा दगडी कोळसा नाही दग खडूचे तुकडे व झाडाचा रस नाही दगडी कोळसा व प्राण्यांचे रक्त नाही तर झाडाचा रस व प्राण्यांचे रक्त असा उतरात स्पष्ट उल्लेख आहे म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे पुढचा प्रश्न तुमच्या समोर मानवाच्या दृष्टीने लिहिण्याची साधने महत्वपूर्ण ठरतात कारण साधनांमुळे तो चित्र काढू शकत असे बी दुसऱ्या माणसांची पत्रे लिहू शकत असे सी तो जे कार्य व विचार करीत असे त्याची नोंद ठेवू शकत असे आणि डी गुहेच्या भिंतीवर चित्रित करू शकत असे विद्यार्थी मित्रांनो प्रश्न काळजीपूर्वक वाचा चला गौरव संध्या अभिलाषा वैष्णवी श्रेया रिद्धी पर्याय क्रमांक सी म्हणत आहे बघूया शिवम डी म्हणत आहे प्रश्न क्रमांक चारच उत्तर ओके भार्गवी स्वराज्ञ अपूर्वा ओके चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत अनुज जयराम भगत सिद्धिका समर्थ आनंद ओके चला अक्षदा खूप छान आपण उत्तरे कमेंट करत आहात चाचण्या सोडवत आहात चाचण्याचं शतक आज आपण पूर्ण करत आहोत ती चाचणी तुम्ही सोडवा आणि तुमच्या ज्या शैक्षणिक ग्रुप आहेत त्यांनाही पाठवा ओके आणि पंधरा ऑगस्ट जवळ येत आहे त्यांची जर भाषणं तुम्हाला पाहिजे असतील मराठी हिंदी इंग्रजी अगदी छोटी छोटी सोपी सोपी भाषणे तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या ब्लॉगवरती उपलब्ध आहेत किंवा मला वैयक्तिक मेसेज करा मी तुम्हाला देईन चला विद्यार्थी मित्रांनो मानवाच्या दृष्टीने लिहिण्याची साधने महत्वपूर्ण ठरतात कारण त्या साधनामुळे तो चित्र काढू शकतो का नाही दुसऱ्या माणसांची पत्रे लिहू शकत असे का नाही तो जे कार्य व विचार करत असे त्याची नोंद ठेवू शकत असे का होय गुहेच्या भिंतीवर चित्र करून चित्रित करू शकत असे का नाही पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो या उतार्यातील शेवटचा प्रश्न आणि महत्वाचा प्रश्न वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल शीर्षकाचा प्रश्न अत्यंत महत्वाचा असतो आणि माय विजयनचे विद्यार्थी शीर्षकाचा प्रश्न मला वाटते आता ते चुकत नाहीत ओके कारण आतापर्यंत असा अनुभव आहे मागच्या चार ते पाच वर्षापासून चार वर्ष पूर्ण झालेले पाचव्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे तर एकाही विद्यार्थ्याने शीर्षकाचा प्रश्न चुकलेला नाही चला व्हेरी गुड जयराम वैष्णवी हर्षवर्धन पंकजा पडघान अभिलाषा मानसी आरोही दिसत नाही ओके अभिलाषाना आणि आरोही ओके असेल आर्यन अनुज रिद्धी भार्गवी भगत अपूर्वा अक्षता स्वराज्ञ काही विद्यार्थी बी म्हणत आहेत काही ए म्हणत आहेत काही सी म्हणत आहेत गुंजन सी म्हणत आहे स्वयं सी म्हणत आहे आनंद सी म्हणत आहे खरात ए म्हणत आहे अपूर्वा सी म्हणत आहे नैतिक अं कल्याणी सिद्धांत श्री सानप डी म्हणत आहे हरकत नाही पहा विद्यार्थी योग्य उत्तर पाहूया आपण शीर्षकाचा प्रश्न कसा सोडवायचा शीर्षक म्हणजेच काय एखाद्या उतारायला नाव एखाद्या घटकाला नाव एखाद्या धड्याला नाव तसेच त्या उदाऱ्यातून काय शिकायला मिळालं किंवा त्या उतार्यामध्ये अधिक अधिक कशावर माहिती सांगितलेली आहे त्यावर सुद्धा शीर्षक अवलंबून असतं आता वरील उतार्यात मानवी संस्कृती जास्त सांगितलेली आहे का आदिमानवाचा मानवाचा पूर्ण इतिहास नाही आदिमानवाचे मानवाचे लेखन साहित्य साधने मात्र सांगितलेली आहे आदिमानवाने मानवाने केलेली नोंद या ठिकाणी सांगितलेली नाही ओके okay, सर मी घेणार आहे भाषण पंधरा ऑगस्ट ओके बेटा मला वैयक्तिक व्हॉट्सअपला हाय करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व भाषणे मी देईन विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन चला दिघेकर स्वयं पार्थ काय म्हणतायत दहा पैकी दहा प्रश्नांची उत्तरे आले स्व संध्या दहा पैकी दहा प्रश्नांची उत्तरे बरोबर आली म्हणताय आजचे ओके पार्थ गुंजन भोये ओके पवार पाच पैकी चार आले ठीक आहे Uh, सावंत दहा पैकी दहा कानेरे दहा पैकी दहा uh, समर्थ दहा पैकी नऊ आहे पहा विद्यार्थी अगदी प्रामाणिकपणे सांगत आहात त्याचा मला खूप आनंद वाटतो शीर्षकासाठी सरला लाईक करा ओके थँक्यू बेटा अपूर्वा चला विद्यार्थी मित्रांनो शीर्षकाचा प्रश्न आपल्या मायविजयीचे विद्यार्थी चुकत नाहीत म्हणजे चुकत नाहीत गॅरंटी आहे चला विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला वर्गातील मित्रांना विशेषतः शेअर करा कारण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा उतारा आपले व्हिडिओज पोहोचले पाहिजेत व्हिडिओज आणि भागाकाराचा सुद्धा काल एक व्हिडिओ आपण पाठवलेला आहे सोपा भागाकार ओके तुमच्याकडे लहान भाऊ बहीण असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा उपयुक्त भागाकार कसा करावा शून्याचा भाग कसा द्यावा हे सुद्धा मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे या व्हिडिओच्या सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते देईन आणि आजची चाचणी शंभरावी चाचणी मात्र तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना पो पोहोचवा किमान अडीच ते तीन हजार विद्यार्थ्यांनी चाचणी सोडवली पाहिजे रोज दीड दोन हजार मुलं सोडवतात परंतु आजची चाचणी शतक आहे चाचणीचं ओके जेवढ्या जास्त विद्यार्थ्यांनी चाचणी सोडवली तेवढं मला सुद्धा आनंद होईल चला विद्यार्थी मित्रांनो आता आपण थांबूया गुड बाय हॅव नाईस डे